नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा मनापासून सर्वांचं स्वागत आहे माझ्या अफोर्डेबल होम्स चॅनलमध्ये. तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, CIDCOने 2024मध्ये जी लॉटरी काढली होती 25,000 घरांची, त्याच्यामध्ये जो सावळा गोंधळ केला, म्हणजे घरांच्या किमती असोत, घरांचा एरिया असो, अगदी 3-3 वेळा मुदतवाढ केली होती CIDCOने. आणि लोकांना असं वाटलं होतं की घरांच्या किमती आवाक्यात असतील, दर परवडणारे असतील, एरिया थोडा बऱ्यापैकी मोठा असेल आणि आपण एवढे जास्त पैसे मोजतोय तर त्याचे आपल्याला परतावा चांगल्या प्रकारेही CIDCO करेल. आणि अगदी तसा विश्वासही CIDCOबद्दल लोकांच्या मनात होता. पण माझे पसंतीचे CIDCOचे घर अशी योजना करून 15 ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी तुमची घरं पसंतीची निवडू शकता हे ऑप्शन देऊनसुद्धा ज्यांना ज्यांना लॉटरी लागली त्या लोकांची मात्र त्यांनी तारांबळ उडवून दिली. लोकांनी अक्षरशः CIDCO ऑफिसच्या बाहेर घरं नकोत असं सांगण्यासाठी झुंबड उडवून दिली होती. हे सगळ्यांनाच ज्ञात आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणूनच की काय CIDCOने पश्चाताप म्हणून दसऱ्यामध्ये धमाका उडवून द्यायचं ठरवलेलं आहे. परवडणारी घरं देण्याची सुवर्णसंधी लोकांना उपलब्ध करून दिली जाणार आहे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती भरपूर प्रमाणात घरांची संख्या उपलब्ध करून लॉटरी काढण्यात येणार आहे मित्रांनो. 67,000 घरांचं काम चालू आहे, त्यापैकी कमीत कमी 40,000 घरांचं पूर्ण झालेलं आहे आणि ही घरं सगळीकडेच रेल्वे स्टेशनच्या आसपास आहेत. त्यातच CIDCO विरोधात मनसेने जे मानवी साखळी उपोषण केलं होतं 25 मार्चला, ह्या आंदोलनाचा आणि अर्जदारांच्या मनाचा विचार करून CIDCO खरंच परवडणारी घरं उपलब्ध करून देते का, त्याच्यासोबत बऱ्याच गोष्टींची जी कमतरता आहे, जसं EMD amount आहे, त्यांचा एरिया आहे, ह्या सगळ्यांचा सारासार विचार करून CIDCO काही प्रयत्न करतं आहे का आणि चांगल्या प्रकारात जर घरं देत असेल, चांगल्या प्रकारची घरं जर लोकांना उपलब्ध करून देणार असेल तर मात्र या लॉटरीला परत प्रतिसाद लोकं देतील आणि असं आंदोलन करण्याची गरज भासणार नाही. CIDCOकडून पश्चाताप म्हणून लोकांना कमी किमतीत घरं उपलब्ध करून द्यावीत ही CIDCOला मनापासून विनंती आहे आणि ही सगळ्यांचीच विनंती असणार आहे. सर्वसामान्यांसाठी ही संस्था काम करते. आता लोकांच्या मागण्या तरी काय आहेत की जे EWS economically weaker section आणि LIG lower income group जो आहे त्यांनी त्याच्या किमती ज्या आहेत घरांच्या त्या कमी असल्या पाहिजेत, त्या कमी कराव्यात. दुसरी गोष्ट लोकं जे अर्नेस्ट मनी डिपॉझिट म्हणजे EMD amount जे भरतात डिपॉझिट रक्कम म्हणून ती कमी असावी. इकॉनॉमिकली विकर सेक्शनला तुम्ही 75,000 घेताय, LIG 1 BHKसाठी 1.5 लाख घेत आहे, LIG 2 BHKसाठी तुम्ही 2 लाख घेताय, ही अमाऊंट खूप प्रमाणात जास्त आहे. शेवटी तुम्ही तुमच्या ठरवल्या किमतीतून ती वजाच करणार आहोत, तर मग इतकी जास्त का घ्यायची? आणि सिडकोने जर विचार करून ह्या किमती जर कमी केल्या, 75, 1.5 लाख, 2 लाख याच्याऐवजी जर 10,000, 20,000, 30,000 घेतला तर नक्की 100% प्रतिसाद जास्त येणार आणि सिडकोची लॉटरी ही सक्सेसफुल ठरणार. जर असं नाही केलं तर परत तेच एरे माझ्या मागल्या. आता दुसरा मुद्दा म्हणजे घरांच्या किमती कमी करण्याबाबत. जिथे जिथे घरांच्या संख्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जिथे जिथे घरं उपलब्ध करून दिले त्या घरांच्या किमती किती प्रमाणात, किती टक्क्याने घरांच्या किमती कमी करतायत ते आता पाहण्याजोगं आहे. कारण हा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात मंत्रिमंडळातसुद्धा घेतलेला आहे, अधिवेशनातसुद्धा घेतलेला आहे. जसं म्हाडांनी घरांच्या किमती काही प्रमाणात कमी केल्या आणि परत नव्याने लॉटरी काढली आणि त्याला उत्तम प्रतिसाद भेटला. तर सिडकोबद्दल चर्चा करताना आपले माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेब काय म्हणतात ते पाहू.
सरकारला प्रश्न विचारला. तर घरांच्या किमतीबाबत शासनाकडून सिडकोला कारवाई करण्याचे निर्देश दिले जातील असं उत्तर मंत्री उदय सामंत यांनी दिलंय.
जी घरं जी होती ती सामान्य लोकांसाठी द्यावी. एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठी माणूस आणि यांना कुठे मराठी, त्याचा रेट 81 लाख धंदा चालू केला, जमीन तुमची आणि सगळं केलं. तर आमचं म्हणणं त्या बाबतीमध्ये एक बैठक किंवा निर्णय तरी घ्या, ती तशी लोकांचा रिस्पॉन्स नाही. मग कोणतरी मोठा माणूस घेणार आणि मग परत त्याचं हे होण्यापेक्षा आपण तो पॉलिसी निर्णय घ्यावा.
सभापती महोदय, अशा पद्धतीचा निर्णय मला असं वाटतं की गृहनिर्माण विभागानं म्हाडाच्या बाबतीमध्ये घेतलेला आहे की ज्या ठिकाणी घरं विकली जात नाहीत, मग त्याच्यामध्ये अत्यल्प असेल, अल्पभूधारक असेल, मध्यम असेल किंवा उच्च असेल, याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही 25%, 15%, 10%, 30% अशा किमती कमी केल्या आणि त्याच्यानंतर फार मोठा त्याला रिस्पॉन्स मिळाला आहे. तर शशिकांत शिंदे साहेबांनी जी सूचना ही ठिकाणी केलेली आहे ती अतिशय रास्त सूचना आहे आणि त्या बाबतीमध्ये देखील सिडकोला कारवाई करण्याचे निर्देश हे नक्की शासनाकडनं दिले जातील.
तर मित्रांनो, सगळ्यांनीच ऐकलं त्यांनी काय म्हणाले ते. तर ह्या अनुषंगाने CIDCO आता बघूया किती विचार करून घरांच्या किमती किती प्रमाणात किती टक्क्याने कमी करते आणि चांगल्या प्रकारची घरे उपलब्ध करून देते का आणि लोकांच्या मनातलं स्वप्नातलं घर साकार करते का. आणि सर्वांना विनंती आहे, जर कोणी नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, तुमच्या नातेवाईकापर्यंत मित्रमंडळीपर्यंत पोहोचवायचं आहे. परत एकदा मनापासून सर्वांना जय महाराष्ट्र.